नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेला आहे चमचमीत चटपटीत असा अंडा फ्राय किंवा तुम्ही याला अंडा पुलाव सुद्धा म्हणू शकता. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. अंडा राईस बनवण्यासाठी या ठिकाणी मी तांदूळ अर्धा तास भिजवून घेतलेला आहे. तुमच्याकडे कोणता तांदूळ असेल तो तांदूळ स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून अर्धा ते पाऊण तास भिजवून घ्यायचा. तांदूळ भिजवून घेतल्यामुळे भात आहे तो एकदम मोकळा सळसळीत होतो, त्यामुळे तांदूळ नेहमी भिजवून घ्यायचा. त्यानंतर पहा या ठिकाणी खडे मसाले लागणार आहेत. दोन ते तीन मिरे, दोन ते तीन लवंगा, एक चक्री फूल आणि थोडीशी दालचिनी. त्यानंतर या ठिकाणी बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, शिमला मिरची एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. त्यानंतर कांद्याची पात एकदम बारीक अशी चिरून घेतलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर. या ठिकाणी कांद्याची पात आणि शिमला मिरची ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर वापरा. त्यानंतर या ठिकाणी जिरेपूड अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, घरगुती लाल तिखट एक ते दीड चमचा, हळद पाव चमचा, चवीनुसार मीठ. या ठिकाणी सुरुवातीला गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. त्यामध्ये एक वाटी पाणी घ्यायचं. तुम्ही जेवढे तांदूळ घेतलेले आहेत तेवढे पाणी घ्यायचं. त्यामध्ये काही खडे मसाले टाकून घ्यायचे. चवीपुरतं मीठ टाकायचं. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये जो भिजवून घेतलेला तांदूळ आहे त्यातलं पाणी पूर्ण काढून द्यायचं आणि तो तांदूळ यामध्ये ओतून घ्यायचा. हे छान मिक्स करून घ्यायचं. खडे मसाले टाकल्यामुळे काय होतं तर त्या खडे मसाल्यांचा सुगंध आहे तो या भातामध्ये पूर्ण उतरतो आणि भाताला एक चव छान येते. झाकण लावायचं आणि मंद ते मध्यम आचेवरती हा भात शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये हलवून एक दोन वेळा बघायचं, म्हणजे भात एकसारखा छान मऊ एकदम मोकळा सळसळीत असा शिजला जातो. पाहू शकता तुम्ही एक सात ते आठ मिनिटांमध्ये छान एकदम मऊसूत मोकळा सळसळीत असा भात तयार आहे. चेक करून दाखवते तुम्हाला मी. पाहू शकता तुम्ही व्यवस्थित जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात भात शिजलेला आहे. या ठिकाणी मी तीन ते चार अंडी फोडून घेतलेली आहेत, छान फेटून घ्यायची. त्यानंतर एका पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा छान सोनेरी तांबूस रंग येईपर्यंत परतून झाला की त्यामध्ये बारीक चिरलेलं टोमॅटो टाकायचं. बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची टाकायची.
टोमॅटो आणि शिमला मिरची सुद्धा छान परतून घ्यायचे. कांदा, टोमॅटो, शिमला मिरची छान परतून झाले की त्यामध्ये बाकीचे मसाले टाकायचे. धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, त्यानंतर हळद पाव चमचा. हे घरगुती लाल तिखट आहे एक ते दीड चमचा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे सर्व मसाले छान परतून घ्यायचे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात तिखट हवं असेल तेवढ्या प्रमाणात तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. हे छान मसाले परतून झाले की त्यामध्ये जी अंडी फेटून घेतलेली आहेत ती अंडी यामध्ये ओतायची. एकदमच मी एका बाउलमध्ये अंडी सर्व फोडून छान फेटून घेतलेली आहेत, कारण एक एक फोडत बसण्यापेक्षा एकदमच फोडून घेतली की छान एकसारखी मिक्स करता येतात. आता हे छान सर्व मिक्स करून घ्यायचं. आपण ज्या पद्धतीने अंड्याची भुर्जी करतो त्या पद्धतीने हे तयार करून घ्यायचं आहे. बऱ्याचदा घरी काय होतं पहा, भात शिल्लक राहिलेला असतो आणि शिळा भात खायला कुणी मागत नाही, तर त्यावेळेला सुद्धा तुम्ही असा अंडा राईस बनवला तरी सुद्धा चालेल उरलेल्या भातापासून. प्रत्येक वेळी तांदूळ शिजवून घेतला पाहिजे असं काही नाही, तुम्ही उरलेल्या भातापासून सुद्धा असा छानसा अंडा राईस तयार करू शकता. पहा, हे छान असं सुटसुटीत झालेलं आहे. ज्या पद्धतीने आपण अंड्याची भुर्जी करतो त्या पद्धतीनं हे छान सुटसुटीत मोकळं झालेलं आहे. आता यामध्ये जो शिजवून घेतलेला भात आहे तो टाकायचा. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात अंडा राईस बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही यामध्ये भात टाकू शकता किंवा जरी सगळा एकदम टाकला तरी सुद्धा चालेल. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करत असताना अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं, कारण तांदूळ सुद्धा हा छान शिजलेला आहे. तांदूळ सुद्धा तुटला नाही पाहिजे, मोकळा सळसळीत लांब सडक तांदूळ राहायला पाहिजे आपला. यासाठी छान हलक्या हाताने हे सर्व मिक्स करून घ्यायचं. अगदी चायनिज स्टॉलवरती ज्या पद्धतीने अंडा राईस मिळतो सेम त्या पद्धतीचा अंडा राईस आपण घरच्या घरी बनवू शकतो. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे आणि चवीला तर अप्रतिम लागतो अंडा राईस. तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करून पहा. पहा, छान असं सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर झाकण लावायचं आणि अगदी मंद आचेवरती एक तीन ते चार मिनिट छान वाफ द्यायची. तयार आहे एकदम चमचमीत चटपटीत असा अंडा राईस किंवा अंडा पुलाव सुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. यावरती भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि बारीक चिरलेली कांद्याची पात. कांद्याच्या पातीमुळे याला खूप छान चव येते. त्यानंतर अंडा राईस बनवलाय म्हटल्यानंतर त्याच्यासोबत हाफ फ्राय ऑमलेट तर झालीच पाहिजे. त्यासाठी तडका पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक अंड फोडून टाकायचं.
त्यावरती चिमूटभर मीठ टाकायचं, अगदी चिमूटभर लाल तिखट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी टाकायची आणि छान हे एका बाजूने छान फ्राय होऊ द्यायचं. हां, हे हाफ फ्राय ऑमलेट तयार आहे. तयार आहे एकदम चमचमीत चटपटीत असा अंडा राईस. तुम्ही सुद्धा या प्रकारचा अंडा राईस नक्की एकदा बनवून पहा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन चटपटीत चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन चटपटीत चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.